नाव, गाव सांगा.
माझं नाव सुधाकर अशोक सुरडकर, राहणार घानमोडी, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा.
या पारंपरिक व्यवसायाबद्दल काय सांगणार?
हा आमचा खानदानी धंदा.
अच्छा.
एक तर सोडल्या जात नाही आणि मजुरी केल्या जात नाही.
य- य- यातनं काय अ, उत्पन्न?
आता ह्या नंदीबैलाच्या मत आमचे पाच सात लोकांचे पोटं जागा. असं गावात फिरतो, कार्यक्रम दाखवतो, नंदीबैल माणसाच्या अंगावर पोटावर उभा राहतो.
हो.
हां, चारी पाय देऊन उभा राहतो माणसाच्या मांडीवर.
जनतेमधून काय अ, उच- उत्स्फूर्त प्र प्रतिसाद मिळतो का?
हा, भेटते पोटापुरते. कुणी दहा पाच दहा पाच देते, कुणी एक देते, कुणी पाच देते, कुणी दोन देते. आपापल्या स्वखुशी इच्छाप्रमाणे भेटते चार पाचशे रुपये एका दिवसाचे.
हा व्यवसाय लुप्त होतो का आता?
तर आता हा व्यवसाय बंद होणार आहे. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत करणार, मग पोरगं करू शकत नाही. त्याला जर म्हणलं सरळ नंदी मागं येते, तो म्हणतो मी येत नाही. म्हणतो बाबा इथं चिखलीला शाळा ते सातव्या वर्गात पोरगं शिवाय शाळेत.
नंदीला म्हणजे काय सा- सा- प्रत्येक गोष्ट सांगितल्यानंतर त्याबद्दल ते उत्तर देतात का?
हा, मुंडका हलवून सांगतो. अरे नंदी, इथं सांग, मुंडका हलवून सांग, आशीर्वाद आहे म्हण, चांगलं होणार.
अच्छा.
नंदी, पत्रकार साहेबाला आशीर्वाद दे, खेडेकर साहेबाला. इथूनच इथूनच मुंडका हलवून पत्रकार साहेबाची आलाबाला घेऊन जाशील, कमाई धंद्याला यश मिळेल, मनातले स्वप्न पूर्ण होतील. आणि एक पाय पुढे ठेवून सांग बस.
अरे वा. नंदीचं वय किती आहे आता?
वीस वर्ष.
लहानपणापासून आपण
बच्चा होता त्या बारक्या वासरा एवढा तेव्हापासून.
तेव्हापासून तुम्ही
दान दिला.
दान कुठनं घेतला आता?
तो लय दूर आणि शिंदवाडा जिल्ह्यातून, मोठा महादेव.
अच्छा. दिवसभर तुम्ही असं अं,
हा, दोन अडीच वाजेला फिरायचो, दोन अडीच वाजेला फिरायचं. मग जायचं महादेवाच्या मंदिरापाशी मुक्काम आहे. असंच कोणाकडून भस्कुटार मागून घ्यायचं, नंदीला लावलं तिथंच मुक्कामी राहायचं. गावातून कोणाकडून आपल्या पोटापुरतं पीठ पानगा घेतला, त्याला खाल्ला आणि बसली.
बाळगोपाळ खुश होत असतील ना?
आनंदात आनंदात.
नंदीला अं, नंदी देवाला बघितल्यावर
हो बापा, नंदीला पाहिलं सगळे लेकरं खुश होते ना. कोणत्या लेकराला खुशी वाटत नाही? मुंडका आलेलं खरे नंदी खुशी वाटते ना बच्चांना? हा, मुंडका हलवून सांग, खुशी वाटते म्हणतो आहे.
खुश होत. चला, thank you.
बर, चालेल. ये.